नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण Jain masala thikat करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. कलर बघा किती मस्त आलाय. हे पहा, आता हे सगळे मिरची उन्हात वाळवून घेतले. हे ज्वाला मिरची म्हणजे लवंगी मिरची खूप तिखट असतं. हे बघा छान झालेत काय कुरकुरीत. आणि हे वरचं देठ काढून घ्यायचं आणि थोडंसं देठ ठेवायचं. पहा बेडगी मिरची, मी आता फक्त तिखट करणार आहे ते बेडगी मिरची आणि ज्वाला मिरची दोन्ही मिक्स करून करणार आहे. हे पहा, तुम्हाला खूप तिखट, आता हे मी बेडगी मिरची एक किलो घेते आणि हे ज्वाला लवंगी मिरची आहे ना ते दीडशे ग्रॅम घ्या. तुम्हाला खूप तिखट हवं असेल तर अडीचशे ग्रॅम घ्या, पण दीडशे ग्रॅम बास होतं, नाहीतर पोट वगैरे भगभगतं. हे मिरची जास्त घालू नका. एक एक किलो बेडगी आणि दीडशे ग्रॅम ज्वाला. देठ काढून घेतले, पुढचं थोडं देठ काढले. जायफळ सात ग्रॅम, एक जायफळ घेतले.
खोबरं, धणे,
तमालपत्री,
तमालपत्री,
मोहरी,
मोहरी,
जायफळ,
जायफळ, जिरे, मसाला वेलदोडे, मेथी, ओवा, सुंठपूड,
जिरे, मसाला मेथी, ओवा, खसखस,
खसखस, मिरी, दाल दालचीन, लवंग,
मिरी, लवंग, हिंग,
हिंगखडा, तीळ,
हळद.
हळद. हे एक किलोचा एक किलोच्या मिरचीचा मसाला. धणं, ओवा, मोहरी, जिरे आणि तीळ फक्त भाजून घ्यायचं. आई बघ, हे पा धने लाल भाजून झाले. हे पा धण्याचा कलर बदलला, असं लालसर झालं. तर आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. जिरे, हे बघा चटचट छान उडायला लागले. गॅस बंद करा. हे पहा जिरे पण छान भाजून झाले. मोहरी, हे पहा मोहरी तडतडायला लागली.
हे पहा तडतडायला लागले छान. तीळ, हे बंद करू. हे तीळ तडतडले, हे बघा छान उडायला लागले. तीळ पण लाल झाले. ओवा, ते पहा ओवा पण छान भाजलं. हे पहा मोहरी, जिरे, तीळ, धणे आणि ओवा हे भाजून झालं. आता तेल घालून बाकीचं सगळं मसाला भाजूया. आता हे
तो कलर काय नाही, मी उलट त्याला छान.
आता हे तेल मी अडीचशे ग्रॅम घेतले, त्यातला आता एक चमचा तेल घेऊया.
हे आता जायफळचं असं लहान तुकडे करून घ्या. आता ते पण तळून घ्या. आता हे हिंगचे दोन तुकडे करा. आता एक तेलात घाला आणि एक नंतर तेलात घालूया. हे आता अर्धा हिंगडीचे बारीक बकरी तुकडे करून घाला. गॅस बारीकच ठेवा. आता त्यातच हे घालू सगळं. काळी मिरी,
उडतात
मसाला वेलदोडे, लवंग, मेथी आणि दालचिनी,
जायफळ ना.
जायफळ. आता हे घालून छान भाजूया. तो एक प्लेट घ्या. मोहरी उडता मिरी उडतात भाजताना. हिंगडीचा वास यायला लागला बघा छान. गॅस बारीक करून मसाला भाजा म्हणजे छान भाजतं. मोठं करून अजिबात भाजू नका. आता हे उडायला लागलं. गॅस बंद करा. एक दोन मिनिट थांबा, नाहीतरी अंगावर उडेल.
खसखस पण त्यातच घाला. खसखस दोनच मिनिट लागतात भाजायला. खसखस आणि सुंठ पावडर. अरे हे ऋषभ, हे पहा, हे आता सगळं भाजून घेऊया. हे आता आपलं भाजून झालं. गॅस बंद करा आणि आता हे एका भांड्यात काढून घेऊया. थोडंसं तेल घाला, तमालपत्री, आता हे लाल झालं. गॅस बंद. एक चमचा तेल घाला फुल. हळद घालून घ्या.
आता आणि एक चमचा तेल घालून घ्या. आता खोबरं भाजूया. गॅस बंद करा आणि आता हे सगळे मसाले गार करून घेऊया, मग मिक्सरला फिरू. आता गॅस बंद केले तर उरलेलं तेल घालून घ्या. गॅस चालू करा. तेल कडक करून घेऊया. हिंगडीचे छोटे छोटे तुकडे करून घाला. अशी हिंगडी घाला म्हणजे हिंगडीनी तिखटाला छान टेस्ट येते. हे आता आपण अर्ध ही हिंगडी काढून ठेवलेलं ना, ती हिंगडी. आता हे हिंगडी छान तळली. आता हे बंद करूया आपण गॅस आणि आता हे तेल गार करून घेऊया. आता त्यातलं हिंगडी सगळं मसाल्यावर काढून घ्या. मसाला चेचून झालं, चाळून झालं, परत आता एकदा ते डंकला सुरू करतात.